मिरज रोडवरील विजयनगर चौकापासून थोड्या अंतरावर चुकीच्या दिशेने येणाऱ्या भरधाव दुचाकीस्वाराने मोटारसायकलला समोरून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण जखमी झाले. सदरचा अपघात हा शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी संजय कुमार रंगराव शिंदे, वय वर्ष 50, राहणार पायापाचीवाडी, तालुका मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार श्रेयस तुळशीराम सपकाळ, राहणार म्हैसाळ याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी संजय कुमार शिंदे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील पायापच्चीवाडी गावामध्ये राहतात. शुक्रवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास शिंदे हे त्यांची मोटारसायकल क्रमांक MH 41 J 7850वरून त्यांचे मित्र जखमी हनुमंत साखरे यांना घेऊन मिरजेकडे निघाले होते. विजयनगर चौकातून युटर्न घेऊन मिरजेकडे जात असताना चौकाच्या पुढे थोडंसं गेल्यानंतर संशयित दुचाकीस्वार श्रेयस सपकाळ हा त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक MH 10 EV 6691 ही भरधाव वेगात चुकीच्या दिशेने घेऊन आला. या दुचाकीने शिंदे यांच्या मोटारसायकलला समोरून जोराची धडक दिली. या अपघातात संजय कुमार शिंदे हे गंभीर जखमी झाले, तर साखरे यांना किरकोळ दुखापत झाली. अपघातानंतर जखमींना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी संजय कुमार शिंदे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार श्रेयस सपकाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.